इयत्ता दुसरीच्या मुलांना वस्तू घसरते का घरंगळते हे समजण्यासाठी आत्ता प्रत्यक्ष घसरगुंडीवर आणलेलं आहे. साई, तुझ्या हातात काय आहे? पट्टी. काय आहे? मग ती पट्टी घसरते का घरंगळते बघण्यासाठी आपण पट्टी सोड खाली. हां, काय झालं रे पट्टी? व्हेरी गुड, ये खाली. हां, श्रवण, तुझ्या हातात काय आहे? बॉल. आता आपण पाहूया बॉल घसरतोय का घरंगळतोय. सोड बरं. हां, काय झालं? बरोबर, शाबास. सोहम, तुझ्या हातात काय आहे बाळा? कंपस. तर आता आपण कंपस बघूया घसरतोय का घरंगळतोय. सोड बरं. हां, काय झालं? घसरला. Very good. Sakina, तुझ्या हातात काय आहे? पुस्तक. तर पुस्तक आपण बघूया घसरते का घरंगळते. सोड बरं. काय झालं रे पुस्तक? घसरलं. Very good. हां, आरोही, तुझ्या हातात काय आहे? बॉटल. आता आपण पाहूया बॉटल घसरते का घरंगळते. सोड बरं. हां, काय झालं रे बॉटल? व्हेरी गुड, आरोहीची बॉटल घरंगळली. तुझ्या हातात काय आहे? हां, रिद्धीच्या हातात पेन्सिल आहे. सोड बरं बाळा. हां, काय झाली पेन्सिल? घसरली का घरंगळली? घरंगळली. छान. सगळ्यांना कळलं घसरणे आणि घरंगळणे? ज्याचा पृष्ठभाग, इकडे पाहायचंय सगळ्यांनी, ज्याचा पृष्ठभाग सपाट असतो त्या वस्तू काय होतात? घसरतात. आणि ज्याचा पृष्ठभाग वक्र असतो त्या वस्तू काय होतात? घरंगळतात. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हां, छान.